ख्रिसमस नाताळ देवणीत विश्ववाणी चर्चमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. नगरसेवक योगेश ढगे यांचा वाढदिवस शिवाभाऊंच्या शुभहस्ते चर्चमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. प्रभू ख्रिस्तांचा जन्मोत्सव आनंदाने आणि आशीर्वादित सर्वांना लाभाचा व्हावा हीच आमची प्रार्थना. रेव वसंत भोसले. देवणी फुलेनगर येथे विश्ववाणी चर्चमध्ये ख्रिसमस नाताळ या कार्यक्रमाचे अध्यक्ष रेव वसंत भोसले, देवणी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गोपाळ वऱ्हाडे, माजी सरपंच बाबुराव लांडगे, नगरसेवक योगेश ढगे, सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ कांबळे, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, शिक्षक धैनाथ साबणे, विद्यासागर शिंदे, कृष्णा कांबळे, शिवाजी मेहत्रे, नेताजी सुरवशे, सलाउद्दीन सय्यद, इर्शाद शेख, तलाह तांबोळी, सचिन भोसले, प्रदीप डोंगरे, राम डोंगरे, रोहित डोंगरे, बालाजी सूर्यवंशी, महादेव सूर्यवंशी, पत्रकार कृष्णा पिंजरे, मीना भोसले, शकुंतला कांबळे, कविता सूर्यवंशी, उर्मिला कांबळे, कमल रणदिवे आदी. तुझ्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्माला आला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. लूक 2:11. येशूच्या बद्दल गीत, वचन, लहान मुलीचे नृत्य हे आनंदित होऊन सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. प्रत्येक यासह अनेक ग्रामीण भागातून आलेले सर्व येशूवर प्रेम करणारे महिला, युवक, पुरुष, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार लक्ष्मण रणदिवे तर आभार सचिन भोसले यांनी मानले आहे. वलांडी वार्ता लाईव्ह न्यूज संपादक प्राध्यापक विलास वाघमारे वलांडीकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.